लहुजीचा बट्टा, लहुजीचा बट्टा, लोकशाहीर विक्रम. या परप्रांताचं करायचं काय?
या विक्रमला अटक, या चक्रमला अटक. क्रांतिगुरु वीर लहुजी वस्ताद साळव्यांचं. जय लहुजी, जय लहुजी.
चक्रम राठोडचं करायचं काय? चक्रमचं करायचं काय?
ahmednagar शहरातील मातंग समाजाने पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढलाय. युवा नेते विक्रम राठोड यांच्या निषेधार्थ मातंग समाजानं आक्रमक होत मोर्चा काढत विक्रम राठोड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. मातंग समाजाचा अवमान खपवून घेतला जाणार नाही, विक्रम राठोड माफी मागा अशा घोषणा देत संतप्त नागरिकांनी प्रशासनाकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. मोर्चा दरम्यान समाजाचे नेते आणि कार्यकर्त्यांनी राठोड यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध केला असून त्यांच्या विरोधात तात्काळ कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली आहे. तर या मोर्चात शहरातील विविध भागातील मातंग समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी पोलीस बंदोबस्तात शांततेत हा मोर्चा पार पडला. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.